नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बारावीचा इंग्लिशचा पेपर, त्यासाठी आपण चलो आज आहे बारावीचा इंग्लिशचा पेपर, त्यासाठी आपण चलो कळमनुरीला सेंटरला. तर विशेष काय नाही, आज तेच आहे आपलं डेली रुटीन, काय नाही आजचं व्हिडिओ गिडिओ कुठं, तेच आहे आपलं. पंपावर टाकलं डिझेल मस्त की ऑटोमध्ये आणि डायरेक्ट मग साडे दहा वाजले तर डायरेक्ट मुलं चाललेत आतमध्ये पेपरला. तर चांगला जाईल का नाही काय सांगू शकत नाही पेपर. पर पेपर चालू झाल्याच्या बादमध्ये मी डायरेक्ट आलो बस स्टँडला. म्हणलं थोडं बस स्टँड बी फिरून यावं, खूप दिवसाबाद बस स्टँड फिरून आलो.
नाही करू शकलो मित्रांनो, बट आज जे दहावीचा पेपर होता ते आता इथे गुलाब होता माझ्या बहिणीचा आणि ते आता सुट सगळी, तर तेच आज काय जास्त नव्हतं, त्यामुळे इथं बसलो. आता फिरून आलो थोडं, नंतर इथे बसलो. आता आले बाईक की घरात जाऊ. सुटला पेपर आता, आज जस्ट बाहेर येईल सगळे.
मित्रांनो, आता एक एक जण बाहेर येईल, पण ते ज्याचे बघून असं वाटत नाही की पेपर अवघड गेला. आणि हे काका बोलू लागले आपल्या होमगार्ड. सगळेजण बाहेर आले, बट एकाच्याही म्हणजे तोंडावर टेन्शन दिसेना झालं होतं पेपरचं, कारण पेपर सोपा होता असं मला वाटतं.
शिवणीला जत्रा असते. घ्या फूड लाईफ. आणि परिसर असा स्वच्छ आहे, म्हणजे गायरानात आलो सध्या आम्ही. हे जे मंदिर आहे आपण पहिले व्यायाम करायची हायवे हे. तर मित्रांनो आता आता एक नवीन रुटीन घेतलं. आता डेली आपण थोडं संध्याकाळचे अर्धा एक तास दोन तास म्हणा आपण व्यायामासाठी देणार आहोत. म्हणून आजपासून एक नवीन सुरुवात केली. आणि काल पण आणतो, पण कालचं काही शूट करायचं काय नाही आणि हे काही शूट करणार बी नाही मी इथं आल्यावर. ते आज फक्त जस्ट तुम्हाला सांगतो की आतापासून संध्याकाळचं आपण दोन तास व्यायामाला देणार आणि सकाळचे जे आपण देतो ते डेली देतो, त्यात काही विषय नाही. पण संध्याकाळचं पण आता रुटीन चालू केलं. आता हे ऋषी आहे बा, हे रोज येते गोळा फेकायला ट्रेनिंग करायला पोलीस भरतीची. बट आपण आपलं पोलीस भरती केली भरती काय नाही करायची, आपण आपलं हेच फिट अँड फाईट. आता चलो रोडवर मस्त की इथं तिथे गायरा नाही, इथं व्यायाम केला आता आपण. आणि आता चलो तिकडं, तिथं थोडं बसू, गप्पा मारू संध्याकाळच्या, मस्त एन्जॉय. मून बघा किती भारी दिसायला असा. आणि हे जे ब्रिज आहे ते आपण तुम्हाला आधी पण दाखवलं आहे, ब्रिज आपलाच आहे. आता चलो तिकडे शेतातून मस्त आहे, तर गप्पा मारू, नंतर जाऊ घराकडे.
मित्रांनो, आपल्यासोबत गँग बघा व्यायाम करा किती जण आले तिथे, खूप जण ते नऊ दहा जण. आणि आता सगळे व्यायाम झाल्याच्या बाद आपण चलो शिवणीला जत्राला. जत्रा राहते शिवणीची, आज पण राहते आणि उद्या पण राहते. त्यासाठी लगेच फ्रेश होतो पाच दहा मिनिटात आणि जाऊच शिवणीला डायरेक्ट भेटू तिथंच.
इथं शिवणीच्या जत्रेला आलतो. आज जत्रा राहती, उद्या जत्रा राहती, आज लहाट राहती. बट थोडा उशीर झाला आम्हाला, लहाट संपली, त्याच्यामुळे त्याचं काय दाखवू शकलो नाही. दुकान आले छोटे छोटे. आणि अरे इकडे हिंडून थोडं ती जत्रा इथं भरती आता, उद्या पण जत्रा. इकडे हिंडू जरा, चला. ए नारे ऐकून जाऊन येऊ.
आणि इथं फ्रेश लगे दुकान आले जराशे. सर आहेत आपले, चैतन सर आहेत आपले, एल आय सी. मित्रांनो, आता चैतन दिंडे आपले नंबरचे माणसं आता रुद्र दिंडे, इकून इकून सर पण आहेत आपले सगळे. आता सगळेजण गँग आलतो आपण. मित्रांनो, आता या मित्राकडून आपण पेढे गिडे घेतले. सर आहेत आपले सर. आणि मेन म्हणजे बॅटरी लावतो, थांबा एक मिनिट. सरचं म्हणणं आहे गँग सगळे पेढा खूप छान आहे. मी दिसतो पाहिजे सर, हे प्रोफेसर आहेत आपले माणसं आणि पेढा खूप छान आहेत मित्राजवळचे.